अकोला येथे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केला.
अरे आमच्या शेतकरी बाप आहे, शेत अपंग मरत आहे, अपंग अपंग मरत आहे, अपंग.
त्यांनी जाहीरनाम्यात सांगितलं आमच्या मायबाप कुटुंब मरत आहे. अकोला जिल्ह्यात 3,30,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
याला 6 महिन्याचा पगार नाही. हा, लाडकी बहिणीला पैसे देत आहे, पैसे देत आहे.
3,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अकोला जिल्ह्यात.
शेत तुम्ही आम्हाला मारता, गरीब.
तुम्ही आश्वासन दिलं.
गेल्या 4 दिवसापासून प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू व त्यांच्या कार्यकर्त्यांचं अन्नत्याग उपोषण सुरू असून सदर उपोषण शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी केले असून सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप यावर कोणताही निर्णय घेण्यात आला नसून अखेर प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग उपोषण चालू आहे. काल अकोला येथे मुख्यमंत्री व गृहमंत्री सभा संपवून जात असताना अकोला येथील प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केला. मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत निषेध करणाऱ्या 2 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
अरे आमच्या शेतकरी बाप आहे, शेत अपंग मरत आहे, अपंग अपंग मरत आहे, अपंग.
त्यांनी जाहीरनाम्यात सांगितलं आमच्या मायबाप कुटुंब मरत आहे. अकोला जिल्ह्यात 3,30,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
याला 6 महिन्याचा पगार नाही. हा, लाडकी बहिणीला पैसे देत आहे, पैसे देत आहे.
3,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अकोला जिल्ह्यात.
शेत तुम्ही आम्हाला मारता, गरीबाला मारता तुम्ही.
तुम्ही आश्वासन दिलं. तुम्ही आश्वासन दिलं.
अरे बा, आम्ही गरीबासाठी करतो.
आम्ही शेतकऱ्याच्या मायबापाचे पोरं आहोत.
अरे आम्ही गरीबासाठी करतो, आम्ही बाप शेतकरी आहे.
आमचा बाप शेतकरी आहे. आम्हाला लाकडी नाही.
शेतकऱ्याच्या करता वापिस झालाच पाहिजे.
उद्योगपत्याले 16-16 हजार करोड रुपये माफ देतात.
आणि तुम्ही आम्हाला असे धरला राजो, हा तुम्ही आम्हाला मारता.
उद्योगपत्याले 16-16 हजार कोटी रुपये माफ देत नाही.
अरे बापरे,
34,000 कोटी सरकारी अधिकाऱ्याले 4-4 लाख कोटी रुपयासाठी आणि त्यांच्यासाठी हे तरतूद केली जाते आणि शेतकऱ्यासाठी 34,000 कोटी रुपये दिले जात नाही.
आमचा नेता 5 दिवसापासून भूक आहे, 5 दिवसापासून भूक आहे आमचा नेता, 5 दिवसापासून भूक आहे. तुम्ही आम्हाला असं मारत आहे.
आम्ही कोणाजवळ न्याय मागा फडणवीस साहेब, तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, आम्ही तेच मागणी करत आहोत.
आम्ही कोण? फडणवीस साहेब आमचं कर्ज माफी करा जरा प्लीज.
आम्ही आतंकवादी आहोत का साहेब?
आम्हाला आतंकवादी सारखा घातला साहेबांना.
हा, आम्ही शांततेने तुम्हाला कर्जमाफीची मागणी करत आहोत. आज 4 दिवस झाले बच्चू भाऊ बिना अन्न पाण्याचे उभे आहेत, कोणतं प्रशासन गेलं नाही.
आणि तुम्ही 5 दिवस झाले, कोणता नेता असा
बच्चू भाऊ तिथं तब्येत खराब होत आहे बच्चू भाऊची. शेतकऱ्यासाठी ते आमरण उपोषण करत आहे. आज जरांगे पाटील गेले, उद्या मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे जाणार आहे.
जरांगे?